तर चला, आमचं गुरांचं काम चाललेलं होतं. माई गुरं पाणी पाजत होती मी आणि आमच्या अनुला म्हणलं एक व्हिडिओ काढ, ती व्हिडिओ काढत होती. शाळेतून आलेली होती आणि 12 वाजल्या होत्या. <clears throat> एवढं ऊन लागत होतं, बादल्या आणून आणून वैताग आलता गुरांना पाण्याला, कारण का लांबून बादल्या आणावं लागतात. शेवटी झालं पाणी पाजायचं. मग आणू म्हणली आमची मम्मी काहीतरी थंड खाऊया. तिला म्हणलं जा आईस्क्रीम घेऊन ये. तिनं फॅमिली पॅक घेऊन आली. आमचे चमचे <clears throat> चमचे धुवून वाट्यांची तयारी चाललेली होती, कारण का विराज आमचा चमचे कुठं पण टाकतो घेऊन, सारखा खेळायला पण घेतो आणि ठेवत पण नाही, मोडून टाकतो. <clears throat> आणि मग चाललं होतं आमचं आईस्क्रीम खायचं आणि मी काढून दिलं आईस्क्रीम पोरांना चमच्याने आणि वरचं वरचं आईस्क्रीम असं विरघळायला लागलं होतं. तिथं ती फरशी फुटली ना, ती आमच्या विराजनं हातोडीनं फोडली बघा, तिथं सिमेंट बसवावं लागेल. आणि मग आता मी दिलं पोरांना आईस्क्रीम काढून. आमच्या अनु म्हणली मम्मी मला जास्त दे, आणि वरचं वरचं असं वितळायला लागलं होतं, पण आतमध्ये नव्हतं. बाजारपासून इथपर्यंत इथपर्यंत असं पातळ व्हायला लागलं होतं, इतकं <clears throat> temperature आहे उन्हाचं. तर मग दिलं. दिदी आमची बाहेर बसलेली होती. मग दिदीला म्हणलं ये आतमध्ये, हाक मारत होती, तिथं लिंबाखाली बसलेली होती बाहेर तिच्या मैत्रिणीसोबत बोलत. मग ती आली आणि ती काही कॅमेऱ्यासमोर येत नाही, मला घेऊ नको म्हणती, तिला काय घेतलं नाही कॅमेऱ्यात. दिलं पोरांना आईस्क्रीम खायला, तरी पण शिल्लक राहिलं. मग दीदी म्हणली आमची मम्मी नंतर खाऊया, म्हणलं ठेवा फ्रीजमध्ये राहिलेलं बाकीचं. आणि आमच्या अनु मग परत तिला काहीतरी घ्यायचं होतं, मग तिने घेतलं. तोपर्यंत दीदी आली. दीदी म्हणली मी जाते बाहेर, ती नाही बसली तिथं खायला. मग मी अनु विराजने खाल्लं.